आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोथिंबीर वड्या. याआधी आपण आपल्या चॅनलवर अळूवडीची रेसिपी तर दाखवलेली आहे, पण आज आपण पहिल्यांदाच दाखवणार आहोत कोथिंबीर वडीची रेसिपी. वरण भाताच्या जेवणाला कोथिंबीर वड्या तर हव्याच, त्याशिवाय आपल्या जेवणाला रुची कशी येणार? अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच फेवरेट असणारी कोथिंबीर वडी आज आपण करणार आहोत. तर चला पाहूया आज आपण कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडीसाठी आपण घेतलेली आहे कोथिंबीर. आपण साफ करून स्वच्छ करून ती धुवून वगैरे घेतलेली आहे आणि बारीक कापून घेतलेली आहे अशी. त्यानंतर आपण घेतलेलं आहे चण्याचं पीठ, तेल घेतलेलं आहे. इथे आपण घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, मीठ. त्यानंतर आपण घेतलेले आहे सफेद तीळ आणि इथे आपण घेतलेलं आहे लिंबू. लिंबूऐवजी तुम्ही चिंच वापरले तरी सुद्धा चालेल, तुम्हाला जे हवं ते तुम्ही आमसूल घाला. त्यानंतर इथे आपण आलं आणि लसूण बारीक बारीक क्रश करून घेतलेला आहे, कुटून घेतलेला आहे. आपण घेतलेला आहे गूळ. त्यानंतर आपण घेतलेला आहे गरम मसाला, हळद आणि आगरी मसाला. चला पटकन लागूया कृतीला. सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, आपण एका भांड्यामध्ये ना ही कोथिंबीर घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काय करायचं आहे, घालणार आहोत चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने ना छान असे क्रिस्पी होतात. त्यानंतर घालूया सफेद तीळ. आता जाईल आलं लसूण मसाला, हळद आणि गरम मसाला. आता आपण त्यात घालूया गूळ आणि आपण पिळणार आहोत त्यामध्ये लिंबू. आता हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला, वर खाली सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे.
ही रेसिपी आपण करून ठेवली ना फ्रीजमध्ये आरामात राहते, आठवडाभर आपण चांगली यूज करू शकतो आणि डब्याची पण सोय चांगली होते. मग तो मुलांचा डबा असो किंवा मिस्टरांचा डबा असो किंवा आणखीन कोणाचा डबा असो. यामध्ये ना आपण थोडं थोडं पाणी घालून हे ह्याचं एक बॅटर तयार करायचं. बॅटर म्हणजे आपल्याला एक असा लदगाच तयार करायचा आहे, असं पातळ करायचं नाही. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता ना आपल्याला ह्याचे ना छोटे छोटे रोल तयार करून घ्यायचे आहेत. आपण काय केलंय माहितीये, आपले आता ते रोल करून तर झालेले आहेत. आपण काय केलं, या भांड्यामध्ये ना पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ना आपण ही चाळणी ठेवलेली आहे आणि या चाळणीला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण काय करूया, गॅस पेटवूया आणि ह्या रोलला ना आपल्याला ह्या चाळणीमध्ये ठेवून द्यायचे. तर थोडंसं हाताला तेल लावा आणि सावकाशपणे ठेवून द्या. तुम्ही पाहू शकता आपण हे सगळे रोल ना ठेवून दिलेलं आहे. आपण गॅस पण चालू केलेली आहे. आता जसं आपलं पाणी बॉइल्ड होत जाईल तसं ते आपले कोथिंबीरच्या वड्या पण चांगल्या शिजून निघतील वाफेवर. आता काय करणार आहोत आपण, झाकण देणार आहोत आणि एक 10 मिनिटं आपल्याला मीडियम आचेवर गॅस ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे वाफेवर. 10 मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आपण ना झाकण काढलेलं आहे. आता आपण झालेत की नाही पाहूया. हे बघा, आपली टूथपिक आहे ना अगदी ट्रान्सपरंट येते, म्हणजे आपले झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपले रोल ना कोथिंबीरीचे मस्तपैकी थंड झालेले आहेत. आता आपण करूया ते कटिंग.
चला आता आपलं तेल पण तापलेलं आहे, आपण घालूया वड्या. मस्त दोन्ही बाजूने क्रिस्पी असे फ्राय करून घेऊया. संध्याकाळच्या वेळेला चहा सोबत खायला वेगळीच मजा आहे. सगळे आता पलटवून घेऊया. दोन्ही बाजूने मस्तपैकी क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण काय करूया, हे ना एका बाजूला करून ठेवूया साईडला, जेणेकरून हे असं साईडला करून ठेवूया की जेणेकरून तेल ना सगळं मध्ये उतरेल. हे असं 2 मिनिटं करून ठेवायचं आहे आणि गॅस अगदी स्लो करायची आहे आणि 2 मिनिटांनी आपण गॅस बंद करूया आणि मी तुम्हाला सर्व करून दाखवते.